नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला, नमस्कार भावा बहिणीला नमस्कार. झालं का चहा पाणी तुमचं?
काय करते Jayashri?
आज बघा माता बहिणीनो, आज बघा कसं बघत बघत 3 महिने गेलं, तिसरं मासिक आलंय सासूचं. आज तिसरं मासिक आहे, त्याच्यामुळे आता ही स्वयंपाक उरकीला आहे. किती वाजले दाजी?
8 वाजले, 8.
बरं.
इतक्या लवकर स्वयंपाक केला? 12 वाजता निवत असते मासिकचा.
मग लवकर मला इथल्या बाया जेव्हा यायच्यात की सांगायला जावं लागेल की.
बर बर.
बघत बघत 3 महिने कसे गेले कळले नाही बघा. ही आई असते मासिक जेवायला, आईला सांगितले मी, आई येत असते.
काय काय केलं स्वयंपाक?
स्वयंपाक होय?
हा.
त्या पुरणाच्या पोळ्या केल्या.
हा.
पुन्हा घरात कडी गुळवणी ठेवली नेऊन मध्ये मध्ये उचलून.
बर बर.
हा, आणि ह्याच्यात हे केलंय या का भात, त्याच्यात केली आमटी. हो का आमटी बघितली का? या इकडं.
हा.
ही आमटी आहे.
आमटी केली, इकडे भजी केले.
भजे.
हा.
पापड्या तळायले.
बर बर.
हो. माझी आजी म्हणायची, होय बाय?
हा.
तुझी आई म्हणायची का, तळताना कवा पदर पडू द्यायचा नाही, काय गोळ असेल ते तळण तळताना पदर पडू द्यायचा नाही, काय असेल?
पडू देऊ नाही लागतो.
तुझी आई म्हणायची का?
हा.
हो. मग लवकर ताजी म्हणते ते लय लवकर स्वयंपाक, देवपूजा असते, दारात रांगोळ काढायची, देवपूजा आहे. पुन्हा इथल्या बाया लय मोठे जेव्हा येते त्या माझ्या माता बहिणी, त्यांना सांगायला जावं लागेल. कुठं बाहेर गेल्या गावाला तर सांगितल्यावर जात नाही ते, येतात सगळेजण जेव्हा येते, तसं काय नाही. कोणी माता बहिणी म्हणल्या नाही की तुमचं मासिक आहे कसं खाऊन, सगळ्या म्हणल्या अन्न एक ब्रह्म असतं, तसं काय नसतं म्हणल्या, आम्ही येतो म्हणल्या जेवायला. त्यांना सांगून यावं लागलं आपलं झालं आता स्वयंपाक, येते ते सगळेच. ह्या कुरवड्या येते बघ बाय, चांगले झाले?
चांगलं झालं.
चांगले आहेत का?
हा.
हो. दाजी कसं आहे तर मला म्हणते तर काय कोणाला बोलत जाऊ नको ही दाजी ग.
हा.
मी तशी बोलतच नाही दाजीला, सूरजला कोणी बोललं तर मग त्याचं बोलत असते. कोणाचं बोलणं उगाचच काय सहन करून घ्यायचं आपण तर, होय?
नाही घ्यायचं सेम करून.
आपण नाही बाबा घेणार. दाजी म्हणजे तू उगाच बोलायचं नाही, बोललं तर बोलते ना मी, उगाच कुणाला बी बोलते होय काय बी. माझ्या हिशावर समजा दाजीला जर कोणी काय बोललं माणसात बाबा तू मग बोलत असते, आपण नाही सोडलं.
बघा कशा पोळ्या झाल्या त्या माता बहिणी, का मऊ पोळ्या झाल्यात नुसत्या. बघ दाजी पुढे.
हां, चांगले झाले.
चांगले झालेत का?
चांगले झाले, चांगले झाले.
बरं बरं, या लवकर. केलं का फोन सगळ्याला?
केलेत फोन सगळ्याला, येते ते दुपारी 12च्या आत.
येते का?
येते येते.
कोणतरी नका म्हणलं ना?
फोन नका मला नाही येत असते परत फोन केला.
काय लगन फिगन आहे काय?
सांग.
आईचं आहे.
सांगायचं काम आपलं करायचं, येऊ नाही येऊ.
आता इथं बघा, कोणाला सांगितलं नाही सांगितलं तरी मला येते ती माणसं.
हां.
आईचं असते होय.
असते.
मग
कळायला पाहिजे त्यांना, मासिक आहे आईचं आहे आपल्या.
येते रे की मग आता.
येते ना की.
सगळ्याला फोन केलं ना?
केलेत केलेत.
बरं बरं, आता इथले बी आणते, 10-15 बाया यायचे त्या.
बरं बरं.
एक अन्न प्रब्रह्म आहे म्हणते ते सगळे भजन करे येते. येतो म्हणते ते जेवायला.
हां.
लवकर या तुम्ही बी जायचं.
बरं बरं.
पाणी.